शिक्षक अभियोग्यताधारक आहे. मी पुण्यावरून आलेले आहे. आजचं हे आंदोलन करण्यामागे हेच आमचा उद्देश हाच आहे की गेले 2 वर्ष झाले शिक्षक भरती प्रलंबित आहे. राज्याच्या वित्त विभागाने 80% पदभरतीसाठी मान्यता दिली होती, तरी त्यातील 10% कपात करून 70% पदभरती करण्याचं आश्वासन राज्याचे शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी दिले होते. पण आत्ताही अजूनही गेले 2 वर्षात फक्त 13 ते 14 हजार शिक्षकांची शिक्षक भरती झालेली आहे आणि त्यातही अजून रयतचा खूप मोठा मॅटर प्रलंबित आहे. म्हणजे अशा सगळ्याच गोष्टींसाठी आम्हाला न्याय मागण्यासाठी प्रत्येक वेळेस आंदोलन करावे लागतात आहे. प्रत्येक वेळेस मंत्रालय, आयुक्त कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागत आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की जर राज्यात 67,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, त्यातील जर तुम्ही 30,000 भरणार आहे तर एकट्टी भरा. आत्ता पावसाळी अधिवेशनाच्या आधी आमचे 30,000 बांधव आणि भगिनी ह्या शाळेवर रुजू पाहिजे नाही, कारण की आपण पाहतोय की महाराष्ट्रात असे कितीतरी जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता आज या ठिकाणावर?
सरकारला मी एकच म्हणू इच्छिते की जर माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब जर लाडकी बहीण योजना करत असतील तर आम्हीही बहिणी आहोत. आम्हाला लाडकी बहीण योजनाचे पैसे देऊ नका, पण आमच्या हक्काची नोकरी द्या.
धन्यवाद.